या
आता बघ इकडे.
या या या.
ये घाबरतो.
घाबरते ते सकाळी चहा पितात. सो हे आहे आमचं कोकणातलं घर. गावाचं नाव dhamapur, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. धामापूरमध्ये tambadwadi आमचं गाव. सो हे समोर बसले ते बाबा, मोठे बाबा. ती इकडे बघते मोठी आई. आई तो दादाला बस. अं? ओके, नाही नाही ते पप, अच्छा दादा आहे, दादा आहे, मुख्य दादा आहे. हां. आणि हा आहे तो वाडा, ज्यामध्ये एक पण बैल वगैरे असं काही नाही. सगळे सुकं लाकडं आहेत चुलीसाठी. आणि हे बघा, बाहेर पण लाकडं आहे. आता काय गरमीचा सीझन आहे, त्यामुळे बाहेर ठेवले सर्व. आणि हे आहे समोर आमचं घर. इथे सर्व म्हणजे भाज्या वगैरे, म्हणजे बऱ्याचशा मोठ्या आई पिकवते इथे भाज्या वगैरे. हे केळीचं झाड केवढं मोठं आहे बघा. सो हा आहे आमचा मेन एंट्रन्स, प्रवेशद्वार. आणि हा आहे तो कमळ, म्हणजे वॉटरफॉल बनवलेला तो, काय बोलतात त्याला, तो स्मॉल वॉटरफॉल. आता सध्या पाणी वगैरे नाही, सो साफसफाई करायला लागेल. त्याच्यात बेडूक वगैरे आहेत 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 एक दोन बेडूक आहेत. तिथे फुलं वगैरे आहेत. आणि हे असं काही प्रकारे आहे. हां. आणि अशी फुलं वगैरे येतात. बरं, फुलांची पण झाडं लावलीत. आणि अशा प्रकारे काही फुलं आहेत. या फुलांचं नाव नक्की मला सांगा कमेंट करून, काय म्हणतात त्याला. आणि हे समोर जे बघताय ते कोंबड्यांचं घर. हा दुसरा गेट आहेत, अजून असे दोन तीन गेट एक्स्ट्रा आहेत. हा संपूर्ण पुढे जंगल लागतो. इथेही काही घर आहेत, वरच्या साईडलाही काही घर आहेत.
सो आता काही अशा प्रकारे आहे. पावसात नंतर पूर्ण पॅक असते सर्व, कारण पा पावसाचं पाणी आत येतं म्हणून हे खराब होतात टाईल्स वगैरे. त्यामुळे इथे एक भलं मोठं झाड होतं, ते कापून टाकलं, कारण ते पूर्ण झाड घराच्या आड येत होतं. म्हणजे जरा घराच्या आड म्हणजे पूर्ण असं आडवा येत होतं. सो त्या केळीच्या खांबाला केळी आलेली आहे, भली मोठी केळी आली आहे, काप कच्ची एकदम मस्त. सो हे बाथरूम आहे. हा संपूर्ण पाठचा भाग, पाठचा नाही सॉरी समोरचा भाग, घराच्या समोरचा भाग. हा आमच्या घराचा समोरचा गे दरवाजा आहे, त्याच्या समोर हा संपूर्ण जंगल असं काही आहे. हे सर्व लाकडं कौलं वगैरे आहेत. हे बाबा मोठे बाबा, हा आमचा वाडा वगैरे सगळं असं काय आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या घराची कोकणातल्या घरातली व्हिडिओची व्हिडिओ नाही बघितली असेल ते नक्की बघा. कोकणातल्या घराची व्हिडिओ नाही बघितली असेल ते नक्की बघा. ॲक्च्युली आता सर गडबड आहे, आता निघायचं आहे मुंबईला, त्यामुळे पण नक्की तुम्हाला दाखवेल मी पूर्णपणे. तसंच हा एक व्हिडिओ माझी, पण ही पण तुम्ही बघा. सो एक दोन रूम, पाटी किचन, इथे सेम तसं दोन रूम आणि पाटी किचन. हे देऊळ घर आणि हा हॉल संपूर्ण आणि हा मांडव. काही असा प्रकारे मांडव आहे. तुळस आमची, अशा प्रकारे आमची तुळस. हा सर्व अशा प्रकारे भाग आमचा घराच्या लेफ्ट आणि राईट साईडचा. पाठचा भाग पण तुम्हाला दाखवतो. हा पण एक गेट आमचा. हा अशा प्रकारे काही आमचा पाठचा भाग घरच्या. त्या चुलीवर पाणी आम्ही गरम करतो आंघोळीसाठी. अशा प्रकारे हे पण इथे जो जेवणाची सोय, इथे चूल आहे, सोय अशा प्रकारे आहे. आमच्या तसे जॉईंट जॉईंट घर आहे. आता हे आमचं घर, वरती घर, हे बाजूला घर, वरच्या साईडला खालच्या साईडला घर, अशी बरीचशी आहे. ॲक्च्युली घसा बसला त्यामुळे बोलता येत नाही. आणि अशा घराच्या दोन्ही म्हणजे चारी बाजू अशी झाडं वगैरे आहेत. सो आता मी व्हिडिओ इथेच थांबवत आहे.